सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
आज 1 जुलै रोजी शाळेची पहिला घंटा वाजणार असल्याने शालेय साहित्य खरेदी करण्यासाठी पालक आणि मुलांनी अकोला व तालुक्याच्या ठिकाणी दुकानांमध्ये गर्दी केली. गतवर्षाच्या तुलनेत बुक डेपोमध्ये वही, पेन, पुस्तकं, दप्तरं यासह विविध वस्तूंच्या खरेदीसाठी झुंबड उडाली आहे. साहित्याच्या किमती काही प्रमाणात वाढल्या आहेत, त्यामुळे जुने पुस्तकं घेण्यावरही विद्यार्थी, पालकांचा कल दिसून येत आहे. शाळेच्या ड्रेससाठी पालक आपल्या पाल्यांना घेऊन दुकानांवर दिसत आहेत. मूर्तिजापुरातील काही खाजगी शाळांनी दर शनिवारी लोअर आणि टी शर्ट विद्यार्थ्यांना बंधनकारक केल्याने पालकांना आर्थिक भुर्दंड सोसावा लागत असून संबंधित शाळेने शहरातील एका व्यावसायिकास कॉन्ट्रॅक्ट दिल्याने सदर व्यावसायिक हा शालेय विद्यार्थ्यांचे टी शर्ट व लोअरचे अव्वाचे सव्वा किमतीत लावत असल्याने पालकांमध्ये संतापाची लाट पसरली आहे. आज 1 जुलै रोजी शाळांची घंटा वाजणार असल्याने विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी शाळाही सज्ज झाल्या आहेत.
कदम साहेब, 1 तारखेपासून शाळेची पहिली घंटा वाजणार आहे आणि पालकांचे व पाल्यांचे पुस्तक खरेदी करण्याचा मोठा वाढलेला आहे. काय सांगाल या संदर्भात?
आता नव्यानं सुरू होणाऱ्या शाळेच्या सत्रासाठी सर्व पालकांची एकच झुंबड उडत आहे पुस्तकांसाठी आणि पुस्तकांचा सर्व स्टॉक आलेला असून 1 ते 8 पर्यंतच्या मराठी मीडियमच्या शाळांना पुस्तकं मोफत मिळत आहे. फक्त सध्या जी गडबड आहे ती फक्त प्रायव्हेट शाळांचीच गडबड सुरू आहे आणि त्यांचा सुद्धा सर्व माल आलेला आहे.
काही जुनी पुस्तकं असतील किंवा याच्याकडे पण
पालकांचा सुद्धा जुन्या पुस्तकांकडे कल असतो, पण हे जे नवीन पुस्तकं जे असतात ते वर्कबुक पद्धतीचे असल्यामुळे जुने पुस्तक पालक घेऊ शकत नाही किंवा ते गेले तर मग ते त्यांच्या कामी नाही पडत. त्यामुळे जुन्या पुस्तकांचं प्रमाण फक्त 8, 9, 10, 11, 12 या वर्गाच्या वरच्यासाठी कामी पडते, लहान वर्गाच्या कामी नाही पडत.
पुस्तकांच्या किमती सुद्धा काही प्रमाणात वाढल्यात.
पुस्तकांच्या किमती जसं दरवर्षीप्रमाणे समजा तर 5-10%ची जी वाढ आहे ती पुस्तकांच्या किमतीमध्ये आहेच. यावर्षी सुद्धा पुस्तकांच्या किमती वाढलेल्या आहेत.
जागर जनस्थानसाठी सुमित सोनोने सह प्रतीक कुरेकर, अकोला.